पुण्याचे उद्याचे हवामान कसे असेल जाणून घ्या हवामान अंदाज. पावसाचं महाराष्ट्रात आगमन झालं असून राज्यात अनेक भागात शुक्रवारपासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच शनिवार संध्याकाळपासून पुण्यातही पावसाने दमदार हजेरी लावली आहे. शहरातील अनेक भागात परिस्थिती निर्माण झाली होती. भारतीय हवामानशास्त्र विभागाने I am D दिलेल्या माहितीनुसार पुण्यात पाच तासांपेक्षा कमी कालावधीत एकशे एक पॉईंट सात किमी इतका जोरदार पाऊस झाला. आज पाऊस आणि ढगांच्या गडगडाट व वादळ वाऱ्याचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. तर कृपया हवामान अंदाज पाहून घराच्या बाहेर जाण्याचे नियोजन करा. आता उद्या नेमकं वातावरण कसं असेल त्यासाठी हवामान विभागाने पुणे शहरात उद्याचे हवामान कसं असेल ह्याचा अंदाज लावला आहे. महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडे पाऊस दाखल झाला आहे. शेतकऱ्यांसाठी ही नक्कीच आनंदाची बातमी आहे. आता शेतीची कामे चालू होतील. पण काहीसे असे ठिकाण आहेत जिथे कमी वेळात खूप जास्त पाऊस पडल्याने लोकांना खूप त्रास होतोय. त्यामुळे घरातून बाहेर पडण्याआधी वातावरण कसे आहे ह्याचा अंदाज जाणून घ्या आणि मगच घराबाहेर पडा.